बघा, चार माणसं आणि सात स्त्रिया एक काम आठ दिवसात करतात. एका माणसाच्या कामास दोन स्त्रिया लागतात, तर तेच काम पाच माणसं आणि दोन स्त्रिया एकूण किती दिवसात करतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं या प्रश्नाला स्त्रियामध्ये कन्वर्ट करा, रूपांतरित करा. गणित म्हणते एका माणसाच्या कामास दोन स्त्रिया लागतात. एक माणूस एका माणसाच्या कामास लागणाऱ्या स्त्रिया दोन. आता लक्ष द्या, इथं चार माणसं, सात स्त्रिया एक काम आठ दिवसात करतात. गणिताला रूपांतरित करायचं कसं? एका माणसाच्या कामास दोन स्त्रिया लागतात, मग या चार माणसाच्या स्त्रिया किती? एका माणसामध्ये दोन स्त्रिया, तर चार माणसाच्या स्त्रिया गुणीला दोन करा, चार दोन्ही आठ स्त्रिया. परत इथं अधिक चिन्ह सात स्त्रिया, समोर आठ दिवस. याचा अर्थ असा की स्त्री आणि इथं लिहा दिवस, आठ आणि सात, आता स्त्रिया झाल्या एकूण पंधरा स्त्रिया एक काम आठ दिवसात करतात. गणिताला बदला. प्रश्न विचारला की पाच माणसं दोन स्त्रिया तेच काम किती दिवसात करतील? मग आता पाच माणसं म्हणजे किती स्त्रिया? तर दहा स्त्रिया. पाच माणसं आणि दोन स्त्रिया ते काम किती दिवसात करतील? एका माणसाच्या कामास दोन स्त्रिया लागतात. पाच माणसं म्हणजे गुणीला दोन करा, उत्तर पाच माणसामध्ये दहा स्त्रिया दडलेल्या आहेत. मग ह्या दहा स्त्रिया अधिक ह्या दोन स्त्रिया ते काम किती दिवसात? स्त्रियामध्ये प्रश्न कन्व्हर्ट करा. पाच माणसं दोन स्त्रिया म्हणजे एकूण दहा दोन बारा स्त्रिया. बारा स्त्रिया ते काम किती दिवसात करतील असं या गणिताला रूपांतरित करा. लेकरांनो, सोडवण्यासाठीचं सूत्र यम गुणिला डी म्हणजे एम वन डी वन पहिल्या राशीतील भागीला एम टू डी टू दुसऱ्या राशीतील, अर्थात पंधरा गुणिला आठ बराबर बारा गुणिला किती, उदाहरणार्थ यक्स किंवा दुसऱ्या राशीतील आपल्याला डी काढायचा. पंधरा गुणिला आठ कडे येताना हे बारा भागीला स्वरूपात समोर दुसऱ्या राशीतील डी. बघा, चार तिरी बारा, चार दोन्ही आठ, तीना पाची पंधरा म्हणजे पाच गुणिला दोन बराबर दुसऱ्या राशीतील डी, दहा बराबर डी. अर्थात दहा हे या प्रश्नाचं काय उत्तर, दहा दिवस म्हणजे काय हो, पाच माणसं दोन स्त्रिया तेच काम एकूण दहा दिवसात करतील. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.